नमस्कार, मी डॉक्टर माधुरी ठकार. साहित्य सख्यासाठी madhli sutti आणि डब्याच्या गोष्टी. मी शाळेत असताना शाळा कॉलेज इतकं घराच्या जवळ होतं की पटकन घरी जाऊन आईने जे जसं काहीही केलेलं असेल, पोहे, पोळी, बिस्किटं, लाडू, चिवडा हे सारं खाऊन पटांगणावर खेळण्यासाठी आम्ही मित्रमैत्रिणी धावत सुटत असू. madhli sutti त्यासाठीच असे हे मात्र खरं. तेव्हा झाडीत लपून अत्याचार होण्याचे दिवस नव्हते, म्हणून आईवडिलांना भीती नसे, सरळसोट व्यवहार होत असे. मी सुरुवातीस नगरपालिकेच्या शाळेत होते. आम्हाला पाव लिटर दूध, केळी, दाण्याची चिक्की असा शिधा रोज मिळे. त्यामुळे आमच्या तब्येतीचा पाया भक्कम झाला. आम्ही फारसे कधी आजारी पडत नव्हतो. पण माहिती आहे का, त्या दुधावरची साय शिक्षिका घरी न्यायच्या आणि तरीही आमची तब्येत चांगली असायची. अगदीच काही झालं तर टेंगशे वैद्य किंवा डॉक्टर मेंगदे जवळच असत. आतासारख्या तपासण्या होत नसत आणि आईवडिलांनाही फार चिंता नसे. पण आजकाल तर डब्यात रोज काय द्यायचं या विचारांनी सकल मातावर्ग चिंतेत सापडलेला दिसतो. कुकरी शोमध्ये सुद्धा कशाशीही काहीही जोडून मिसळून हे आरोग्यास किती चांगलं आहे, त्या जीवनसत्व उष्मांक किती आहे हे सांगण्याचा प्रयत्न असतो. मुलं भाज्या खात नाहीत तर सारखे घावण, डोसे, इडल्या वगैरेच्या रेसिपीज बघायला ऐकायला मिळतात. सँडविच, मेयोनीज, बिस्किटांचे पुडे, बालाजीची लेसची पाकिटं हे सारं यांच्या खाण्यासाठी दप्तरात नव्हे तर स्कूल बॅगमध्ये असतात. मुलं म्हणतात त्याप्रमाणे आमच्या लहानपणी असं काही नव्हतं बुवा. <laughs> मला नोकरीतील madhli sutti म्हणजे लंच टाईम जास्त आठवतो. अंबरनाथहून भल्या पहाटेची गाडी पकडायची, त्यासाठी आधी उठायचं, डबा करायचा. मुख्यत्वे पोळी भाजी, लोणचं मोरंब्याच्या छोट्या डब्या, दह्याचं बुडकुलं असा जामानिम्मा बहुतेकांकडेच असे. अमराठी मुलींच्या डब्यात छोले, पालक पनीर, इडली डोसा, चटणी, ढोकळा याचीही रंगत असे. सणानुसार तर का नारळाच्या करंज्या, वड्या, पुरणाची दिंड नागपंचमीला तर शुक्रवारच्या सवाष्णीला पुरणपोळ्या, इतर वेळी गुळपोळी, विविध प्रकारचे लाडू, दिवाळीत तर फराळाची लयलूटच. एकत्र जेवायला बसल्यावर एकमेकींच्या डब्यातील खाण्याकडे सर्वांचा कल असे. मग रेसिपींची देवाणघेवाण, तोंडी लावायला सासवांवर टीका टिप्पणी, एखादी गैरहजर असेल तर कानगोष्टींची फोडणी, त्यावेळेस लज्जताण असे हे मात्र नाकारता येत नाही.
कुणाचा मूड कशाने गेलाय त्यावर चर्चा, सांत्वन, बुजुर्गांचे सल्ले, ऑफिसवर चर्चा, सिनेमा नाटकांवर चर्चा आणि हो, सिरियल, रियालिटी शो या साऱ्यावर गप्पा होताना ही madhli sutti कशी संपत असे हे कळतच नसे. मग कुणी डुलक्या घेई, कुणी प्रामाणिकपणाने काम करे, हे आपापल्या स्वभावानुसार. अधूनमधून प्रत्येकाच्या वाढदिवसाला हॉटेलला जायला मिळणं ही पर्वणीच. थोडंसं हाताखालच्या कामगाराला वश करून थोडीशी madhli sutti वाढवून घ्यायची हे नियमबाह्य काम वरिष्ठांची नजर चुकवून करत असू हे सांगणे न लगे. या व्यतिरिक्त खरेदी, ब्युटी पार्लरला जाणं, बँकांची कामं ही या मधल्या सुट्टीतली आकर्षणं असत. इतकंच काय तर तरुण मैत्रिणींच्या वरसंशोधनासाठीच्या भेटीही. अहो, किती आणि काय सांगावं या मधल्या सुट्टीबद्दल. उदरभरणासोबत मनभरणही होत असे, जी रोजच्या व्यस्त दिनक्रमाची नितांत गरज असते. हो, एक राहिलंच. रेल्वेच्या अनियमिततेमुळे पावसात अडकून साजऱ्या केलेल्या मधल्या सुट्ट्यांची मजा काही औरच. पण ते पुन्हा कधीतरी.